नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
जिल्हा परिषदेच्या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा सुरू होण्यासाठी प्रयत्नशील पालकमंत्री हसन मुश्रीफ. शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी खेळ आवश्यक असून कोल्हापुरात सुरू असणाऱ्या क्रीडा स्पर्धाप्रमाणे जिल्हा परिषदांच्या विभाग स्तरावरील क्रीडा स्पर्धा सुरू होण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील अशी ग्वाही देऊन यासाठी ग्रामविकास मंत्री व या विभागाच्या सचिवांशी चर्चा करणार असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या वतीने पोलीस परेड ग्राउंड येथील जिल्हा क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचे उद्घाटन पालकमंत्री श्री मुश्रीफ यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने, ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक सुषमा देसाई यांच्यासह जिल्हा परिषदेचे सर्व उपमुख्य कार्यकारी अधिकारी व सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. सुरुवातीला क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यात आली, तसेच क्रीडा शपथ घेण्यात आली. यावेळी सन दोन हजार बावीस तेवीस मधील सर्वसाधारण विजेतेपद प्राप्त केलेले प्रथम पुरस्कार जिल्हा परिषद, द्वितीय पुरस्कार भुदरगड पंचायत समिती व तृतीय पुरस्कार राधानगरी पंचायत समिती यांनी पालकमंत्री श्री मुश्रीफ यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. पालकमंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी तसेच त्यांच्यातील सांघिक भावना निर्माण होऊन ताणतणाव कमी होण्यासाठी खेळ आवश्यक आहे. या स्पर्धासाठी कामातून वेळ दिला ही आनंदाची बाब आहे. या क्रीडा स्पर्धामुळे निर्माण झालेले चैतन्य कायम राखून जिल्हा परिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी नागरिकांना चोख सेवा द्यावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले. प्रास्ताविकात उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा देसाई यांनी या क्रीडा स्पर्धा आयोजनामागील भूमिका विशद केली. त्या म्हणाल्या, जिल्हा परिषदेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतून दोन हजार पंधरापासून क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात येत आहेत. यावेळी विकसित भारत संकल्प यात्रा या विषयावर जिल्हा परिषद व जिल्ह्यातील सर्व पंचायत समित्यांनी शानदार संचलन केले. यावेळी सादर करण्यात आलेल्या प्रधानमंत्री आवास योजना, आयुष्यमान भारत, उमेद सर्व शिक्षा अभियान, हर घर नल से जल, स्वच्छ भारत मिशन, प्रधानमंत्री किसान योजना, उज्ज्वला योजना, जलजीवन मिशन, प्रधानमंत्री जनधन योजना, प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना आदी योजनांवर आधारित सादरीकरणाने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. आभार माध्यमिक शिक्षण अधिकारी एकनाथ आंबोकर यांनी मानले.
या वर्षीच्या बावीस तेवीस यावर्षी आपण ज्या स्पर्धा घेतलेल्या होत्या त्यामध्ये तीन तालुक्यांना आता आपण बक्षिसं दिलेली आहेत. तीन नंबर राधानगरी, दोन नंबर भुदरगड आणि एक नंबर हे मुख्यालयाला मिळालं. त्यामध्ये स्पर्धेत भाग घेणाऱ्या सर्व खेळाडूंचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
आता या स्पर्धेमध्ये ज्या वेळेला आपल्याला नंबर मिळेल त्याला पुढच्या वर्षी त्याचं वितरण होईल. जे जे या स्पर्धेमध्ये तीन नंबर येणार आहेत त्या तिन्ही विभागांना, मग तालुका असेल किंवा मुख्यालय असेल, त्यांनाही मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. ज्याचा उल्लेख सर्वच अधिकाऱ्यांनी आपल्या भाषणामध्ये केला की आपल्या नेहमीच्या अकरा ते पाच, आता दोन दिवस सुट्टी आहेत, या कामाच्या रहाटगाटग्यामुळं ते तेच काम केल्यामुळं थोडासा कामात बदल म्हणून आणि आपल्या शारीरिक तंदुरुस्ती राहावी म्हणून ह्या क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात. आणि या क्रीडा स्पर्धेमुळं सांघिक वृत्ती येते, खिलाडू वृत्ती येते आणि आपल्याला काम करण्यासाठी स्फूर्ती मिळते. आणि हे केल्यानंतर माझी विनंती आहे की आपल्यामध्ये या खेळामुळे येणाऱ्या गुणामुळं येणारे जे नागरिक आहेत, सर्वसामान्य जनता आहे, त्यांचे प्रश्न चुटकीसारखे सोडण्याची ताकद तुम्हाला या स्पर्धेच्या निमित्ताने मिळावी.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.